आज सोलापूरमध्ये पालकमंत्री साहेब हे अतिवृष्टी झालेल्या भागांची पाहणी करण्याकरिता आलते. नमस्कार, माझं नाव ऋषी. पहिल्यांदा आम्ही सोलापुरात आल्यानंतर रेस्ट हाऊसला आलतो. येथे सांगलीचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा ही त्या ठिकाणी होते. मग त्यांच्यासोबत भेटून झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी येऊन बसलो. इथे बाबांनी आपल्या सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या भागांचे काही फोटो त्या ठिकाणी बाबांनी त्यांना दाखवले. मग तिथे काही वेळ चर्चा झाल्यानंतर आम्ही सर्व निघालो ते अतिवृष्टी झालेल्या भागांची पाहणी करण्याकरिता आणि येऊन पोहोचले ते दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय सुभाष बापूजी यांच्या मतदारसंघातील हुत्तूर गाव येथे. इथे आल्यानंतर सर्व ग्रामस्थांचे एक एक करून ही त्यांच्या अडचणी ऐकून घेण्यात आल्या. मग आम्ही इथूनच हुत्तूर गावातील ग्रामपंचायत इथे आलो. इथे आल्यानंतर सेम तेच प्रोसेस करण्यात आली. मग त्याच वेळेस सर्व गावकरी हे बाबांना भेटण्याकरिता आलते. त्या ठिकाणीच एक जणांनी निवेदन दिलं. ते निवेदन घेऊन आम्ही पुढील गावाकडे निघालो, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका येथे. इथे आल्यानंतर अतिवृष्टी व पूरग्रस्त भागांमध्ये पाहणी करण्याकरिता आम्ही आलो. त्याच वेळेस अक्कलकोटचे आमदार माननीय सचिन दादा कल्याण शेट्टी त्या ठिकाणी आले. मग त्यांच्यासोबत चर्चा करत हे सर्व पूरग्रस्तांची माहिती काढून घेण्यात आली. ते झाल्यानंतर आम्ही प्रत्येक गावात एक एक करत गेलो.
फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पड.
मग सर्व पाहणी झाल्यानंतर आम्ही लास्टला सचिन दादांच्या घरी आलो.